नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, भारती क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण छान असा सिंपल असा बॅक नेक डिझाईन बघणार आहे बोट नेकची. खूप सोप्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये आपण बोट नेक तयार केलेला आहे. तर आपली पूर्ण उंची आहे 15.5 इंच आणि आपण अर्धा इंच मार्जिन घेतलेला आहे. आपण 40 इंचाचा बोट नेक करणार आहोत. त्यासाठी आपण घडी घेतलेली आहे अस्तरची 10 + 2 इंच. बघा, 12 इंच आपण घेतलेला आहे. कमरेच्या बाजूनेही 12 इंच घेतलेला आहे. तर आपण मुंडा घेतलेला आहे 7.5 इंच आणि शोल्डरही आपण 8.5 इंच घेतलेला आहे आणि 5 इंचाची आपण गळा रुंदी घेतलेली आहे. गळा उंची आपण 3.5 इंच घेतलेली आहे बॅकचा आणि 1.5 इंचावरती बघा आपण ह्या पद्धतीने आपण बोट नेकचा शेप देत आहोत. तर आपल्याला पाठीमागचा गळा घ्यायचा आहे. आपण खालच्या बाजूने मोजून घेतलेलं होतं ब्लाऊजचं, तर आपण 3.5 इंच घेतलेलं आहे आणि आपली गळा रुंदी आहे 4 इंच. बघा, या पद्धतीने आपण चौकोन करून घ्यायचा आहे बोटनेकचा आकार देण्यासाठी आणि आपल्याला तिथे बटन लावायचं आहे. याकरता बटनासाठी आपण 0.75 इंचाचा गॅप सोडलेला आहे. बघा, आपल्याला कटवर्क सारखी डिझाईन करायची आहे, त्यामुळे आपण जे आकार देणार आहोत हाफ सर्कल त्याच्यासाठी आपण 2-2 इंचाचे खुणा करून घ्यायचे आहे टेपच्या साहाय्याने आणि आकार देऊन घ्यायचे आहेत. बघा, 2-2 इंचावर बरोबर आपण ह्या पद्धतीने आकार द्यायचा आहे आणि टेपच्या साहाय्याने मोजल्यामुळे ना आपले आकार सेम येतात. बघा, या पद्धतीने आपण गळा काढून घेतलेला आहे. आता आपण कट करून घ्यायचं. वरच्या आपल्या बोटनेकचा गळा आहे तो राऊंडच शेप येतो. खालच्या जो गळा आहे आपण त्याच्यावरती डिझाईन करणार आहोत. बघा, या जसे आपण गोल काढलेले आहे अर्ध गोल, त्याच पद्धतीने ते कट करायचे आहे. बघा, या पद्धतीने आपला गळा तयार झालेला आहे कट करून. मग आपण मध्ये जो बटन लावणार आहे आपण वरती गळ्याला ते कट करून घ्यायचं आहे. आपलं मेन फॅब्रिक घेतलेलं आहे, हे आपण पूर्ण पुढचा पार्ट तयार करून घेतलेला आहे. आपण फक्त मागचाच भाग तुम्हाला दाखवतोय. पुढचा डीप नेक आणि मागचा बोट नेक या पद्धतीचा हा ब्लाऊज तयार केलेला आहे. 40 इंचाचा हेवी साईजचा ब्लाऊज आहे. खूप छान बसलेला आहे, कुठेही ओढत नाही किंवा काही नाही. तुम्ही कोणत्याही मापाचा या पद्धतीने फ्रंट डीप आणि बॅक बोट नेक तुम्ही करू शकता. आपण येथे कॅनव्हास न वापरता अगदी सिंपल झटपट होणारा बोट नेक दाखवत आहोत. बघा, आपण काय करायचं आहे, मेन फॅब्रिकमध्ये मधोमध कट करायचं आहे. मागच्या भागात अस्तरवरती कट केलेलं होतं ते व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, आणि सुलट बाजू घ्यायची आहे. तिथे आपण सुलट बाजूवरती अस्तर ठेवलेलं आहे. तुम्ही पिनांच्या सहाय्याने हे सिक्युअर करू शकता, कारण की इकडे तिकडे हलू नये म्हणून तुम्ही पिनाही लावू शकता. बघा, या पद्धतीने आपण सर्व डिझाईनवरती शिवून घेतलेलं आहे आणि पुन्हा आपण कात्रीच्या सहाय्याने हे कट करायचे आहेत. लक्षात घ्यायचे आपण हे सुलट बाजूने केलेलं आहे. आणि इथे नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी टीप आहे माझी की जर गोल गळा किंवा वेगळ्या आकाराचे असे गळे जर असेल तर तिथे छोटे छोटे असे नॉच द्यायचे आहे, जेणेकरून गळा पटकन उलटला जातो आणि फिनिशिंगही गळ्याला खूप सुंदर येते. बघा, आपण डबल टिप देऊन घेत आहोत. कोणत्याही गळ्याला डबल टिप दिली तर लवकर फसकत नाही आणि कॅनव्हास न वापरताही खूप सुंदर फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला येते. बघा, असे छोटे छोटे नॉच मारून घ्यायचे आहे कात्रीच्या सहाय्याने, जेणेकरून गळा आपला पटकन उलटला जाईल. आणि टोकदार वस्तू घ्यायची आहे. इथे मी स्क्रूड्रायव्हर घेतलेला आहे, आपला मशीनचाच आपण बॉबिन भरण्यासाठी वापरतो तो, आणि मी गळा आपला पूर्ण उलटून घेत आहे. सर्व टोक बरोबर अगोदर उलट करण्याच्या अगोदर बरोबर सर्व टोकांवरती आपण टोकदार वस्तूने असे बाहेर काढून घ्यायचे. बघा, हाताच्या साहाय्याने बरोबर दाबून घ्यायचे सर्व बाजूने आणि मग टीप द्यायला सुरुवात करायची. सर्व टोक व्यवस्थित बाहेर आले पाहिजे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान येईल. जर टोकं जर नाही आले तर आपला आकार व्यवस्थित दिसणार नाही आणि ब्लाऊजची फिनिशिंगही दिसणार नाहीत. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट देखील करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन दाबा. बघा, या पद्धतीने आपण दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि बरोबर टोकाच्या तिथे आल्यानंतर दाब उचलून घ्यायचे. प्रत्येक आकाराच्या तिथे टोकावरती आल्यानंतर दाब उचलून आपला कपडा फिरवायचा आहे, जेणेकरून आपला आकार खूप सुंदर आणि व्यवस्थित येईल. बघा, किती पटकन आणि खूप इझी हा गळा तयार होतो.
आणि छोट्या साईजचंही बरेचसे बोटनेकचे मी व्हिडिओ अपलोड केलेले आहे. बोटनेकला किती शोल्डर घ्यायचं, किती मुंडा घ्यायचा, तर आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा मैत्रिणींनो. याच पद्धतीने आपण छोट्या साईजचाही बोटनेक बनवू शकतो, फक्त मुंडा आणि शोल्डरची दोन मापं वगळता, म्हणजे प्रत्येकाच्या शोल्डरनुसारच मुंडा घ्यावा लागतो, त्यामुळे नाहीतर डिझाईन सेम पद्धतीने केली कुठल्याही मापाची तरी पण होते. बघा, आपण दोन्ही पार्ट स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने बरोबर उलटवून घेत आहोत. तुम्ही दुसरी कुठलीही टोकदार वस्तू वापरू शकता, जेणेकरून आपले व्यवस्थित टोकं येतील.
बघा, आपले दोन्ही पार्ट या पद्धतीने तयार झालेले आहेत. आपण ठेवून बघायचे आहेत व्यवस्थित आलेले आहेत का आकार. खूप बघा, एकदम फेस टू फेस आपण जसा पॅटर्नचा पीस कापलेला होता म्हणजे अस्तरचा, त्याच पद्धतीने आपले दोन्ही पार्ट तयार झालेले आहे ब्लाऊजचे. आता आपण मधला पॅच तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला इथे सेम कलरचाच पॅच वापरायचा आहे. जर तुम्हाला इथे पॅच काठाचा, तुमच्याकडे काठ जर उरला असेल तर तुम्ही काठाचाही बनवू शकता, तोही खूप छान दिसतो. इथे हेवी साईज असल्यामुळे आपल्याकडे काठ शिल्लक नव्हता आणि ह्या ब्लाऊजला एकच बाजूने काठ आल्यामुळे आपण तो काठ बाहीसाठी वापरलेला आहे. आणि इथे जर तुमचा काठ एक्स्ट्राचा उरलेला असेल किंवा कॉन्ट्रास्ट तुम्हाला साडीतला कपडा वापरायचा असेल पॅचला तरीही वापरू शकता. कॉन्ट्रास्टही खूप छान, कॉन्ट्रास्टमध्येही ही डिझाईन खूप सुंदर दिसते. तर बघा, आपण सेम पद्धतीचा कपडा घेतलेला आहे, म्हणजे सेम त्याच ब्लाऊज पीसमधला आपण कपडा घेऊन आपण पॅच तयार करून घेणार आहोत.
बघा, या पद्धतीने आपण पॅच तयार करून घेतलेला आहे आणि त्या पॅचला आता वरच्या बाजूने आपण म्हणजे अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण वरच्या बाजूने पट्टी लावायची आहे. बघा, या पद्धतीने आपण गळ्याच्या बाजूने पट्टी लावून घ्यायची आहे त्याच कपड्याची, किंवा तुम्ही इथे कॉन्ट्रास्टही घेऊ शकतात. बघा, सेम पद्धतीने आपण कट केलेला आहे, आपल्याला ते पलटवायचं आहे त्यामुळं. बघा, तो कपडा आपण पलटून पट्टी आणि मग वरून दाबटीप दिलेले आहे. या पद्धतीने आपण पॅच तयार करून घ्यायचा आहे. आपण दोन्ही पार्ट एकमेकांवर ठेवून घ्यायचे आणि आपल्याला पॅच कुठून जोडायचा आहे आपला गळा मोजून घ्यायचा आणि खून करून घ्यायची दोन्ही पॅचवरती बरोबर, दोन्ही पार्टवरती ब्लाऊजची आपली समप्रमाणात. या पद्धतीने आपला अस्तरचा जो आपल्याला पॅटर्न मिळालेला होता तो पॅटर्न ठेवून घ्यायचा आहे पॅचवरती. आणि बघा, या पद्धतीने आपण ठेवून दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि पॅच आपला इकडे तिकडे सरकू नये याकरता या पद्धतीने आपण टाचण्या लावून घ्यायच्या आहे आणि मग शिलाई द्यायची आहे.
आपण दापटीप देऊन घ्यायची आहे, डबल पॅच आपला निसटू नये म्हणून. बघा, आता आपण दोन्ही मागचे टक्स टाकून घ्यायचे आहेत. बरोबर शोल्डरच्या मध्यावरती येईल अशी घडी करून अर्धा इंचची, अर्धा 3.5 अशी टक्सची उंची घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूचे टक्स टाकून घ्यायचे आहेत. बघा, आपलं खूप छान बोटनेक तयार झालेला आहे 40 साईजचा. इथे गळ्याच्या बाजूने आपण बटन लावणार आहोत. बघा, खूप सुंदर डिझाईन आपली बॅकची तयार झालेली आहे. Thank you.